राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी जिजाऊंच्या जन्मस्थळी जाऊन घेतले दर्शन. राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती आज मोठ्या थाटात साजरी होत आहे. यावेळी राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी जिजाऊ चरणी वंदन करून जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपतींच्या मनातला विचार आणि जिजाऊंच्या मनातला विचार हा महाराष्ट्रात रुजवावा अशी प्रतिक्रिया राज्याचे सहकार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली आहे.
आज राजमाता जिजाऊ यांचा जयंती दिन आहे. सकाळीच आम्ही सगळ्यांनी राजमातांना पुष्पांजली अर्पण करून वंदन केलेलं आहे आणि या दिवसाच्या निमित्ताने राज्यामधल्या सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींच्या मनातला विचार आणि जिजाऊ मातेच्या मनातला विचार हा या महाराष्ट्रामध्ये रुजावा एवढी अपेक्षा.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.